हे सगळं जे तुमचं रझियाताई लेखन आहे, या लेखनाच्या बद्दल तुम्ही आम्हाला तुमच्या साहित्याबद्दल सांगा. आणि दुसरं म्हणजे हमीद दलवाईंपासून तुमच्यापर्यंत ज्या अनेकांनी लिहिलं पण आणि कामं पण केली, त्याचा मुस्लिम स्त्रियांवर काय परिणाम होतोय असं तुम्हाला दिसतं?
खरं म्हणजे सभी साथियों को सलाम. मी थोडी स्पष्ट वक्ती आहे. हा साहित्य संमेलन जरी सरकारने घेतलं असलं तरी सरकारची चापलूसी करायला आम्ही इथे आलेलो नाही. दुसरा मुद्दाचा मुद्दा, हातचं राखून आम्ही बोलणार नाही आणि व्याकरण शुद्धतेशी माझं काही देणं घेणं नाही. पहिला प्रश्न जो तुमचा आहे की तुम्हाला हे साहित्य का लिहावंसं वाटलं, तर मला असं वाटतंय की समाजाच्या संवेदना जागृत व्हाव्या यासाठी मी या प्रश्नाला बोलतं केलं आणि लिहितं केलं. सन 1984 पासून मी सेक्स वर्कर, कैदी, किन्नर, गे, लेस्बियन अँड बायोसेक्शुअल या सगळ्या प्रश्नाला धरून काम करते. आणि एक वाचन करत होते पेपरमधून, अवतीभोवतीचा परिसर, राजकारण आणि समाजकारण बघत होते, तेव्हा असं जाणवलं की समाजामध्ये राजकारण, पर्यावरण, सिनेसृष्टी, अध्यात्म यावर फार मोठ्या प्रमाणात लिहिल्या जातं, बोलल्या जातं. पण जो सेक्ससारखा प्रश्न आहे, प्रणय भावनेशी संबंधित हे सगळे प्रश्न आहे, लैंगिकतेची मानसिक स्थित्यंतर ज्याला आपण व्याकरणशुद्ध भाषेमध्ये बोलूया, या सगळ्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. म्हणून मी या दृष्टीने लिखाण केलं. आणि मला प्रश्न विचारावंसं वाटतं की सेक्स वर्कर, मला असं वाटते एक रात में कोई पैदा नहीं होती. बचपन में हम कोई बच्चे को पूछेंगे कि बेटी बड़ा होकर तेरे को क्या बनना है, तो मुझे नहीं लगता कि कोई बच्चे ऐसा जवाब देंगे कि मुझे मशहूर तवायफ बनना है. पण ही मानवनिर्मित समस्या आहे. जिथून महाराष्ट्र शासनाचा कारभार चालतो तिथेही लाखोच्या संख्येमध्ये आहे. आणि जगातला कुठलाही मानवनिर्मित प्रश्न हा कायद्याने, शिक्षणाने सुटत नाही. त्याकरिता मानवी मन संवेदनाशील होणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही या प्रश्नावर लिहिलं. माझं एक गणिकांच्या वेदना म्हणून पुस्तक आहे. त्यानंतर खूप सगळं साहित्य, म्हणजे माझा जन्म 1964चा आणि 64 पूर्वीचं खूप सगळं साहित्य याच्यावर आलेलं आहे. जसं स्नेहालयमध्ये गिरीश कुलकर्णी आम्ही रांडा हे आत्मकथन आलं, पण त्याच्यावर पाबंदी आणल्या गेली. त्यानंतर गंगूबाई काठेवाली हा चित्रपट नुकताच मागच्या वर्षी प्रदर्शित झालेला आहे. हिजड्यांमध्ये जगणं हिजड्यांचं हे पुस्तक आहे. आम्ही फक्त लिहितो, पण पिंकी, दिशासारखे अनेक लोक इथे ते आयुष्य जगतात. पण सामाजिक कार्यकर्ते म्हणून मला समाजाला प्रश्न विचारायचं वाटतो, हमारे समाज में यदि असली हिजड़ों से आबाद में नकली हिजड्यांची संख्या वाढत असेल, हम किस मोड़ पर चल रहे हैं, किस राह पर चल रहे हैं, हा एक चिंतनाचा विषय आहे असं मला वाटतं. मुस्लिम साहित्याबद्दल जसं मी जचकी म्हणजे गर्भारपणातील अत्याचारावर लिहिलं, मुस्लिमांचे भावविश्व लिहिलं.
जसं मुजीब म्हणाला की मुस्लिम म्हटलं की दाढी वाढवलेला आणि कुठेतरी लुंगी घातलेला आणि एक दोन शिव्या तोंडात असलेल्या आणि अल्लाह अकबर असा नारा देणारे मुस्लिम आम्हाला दिसतात. पण त्या पलीकडे जर अलीकडची पिढी आम्ही बघितली, ती अतिशय चिंतनशील आहे. ती शासनाला आणि समाजाला, कट्टरवाद्यांना प्रश्न विचारते. आम्ही या देशावर फक्त राज्यच केलं नाही, आम्ही या देशाला सजवलेलं आहे. मग ते ताजमहल असो, कुतुब मिनार असो, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर ते प्रश्न विचारतात. वंदे मातरम म्हटलं, वंदे मातरम म्हटलं नाही भारतातून निघून जा, सूर्य नमस्कार केला नाही पाकिस्तानात जा, असं का? हम इसी देश के नागरिक है, हम नहीं जाएंगे. आजची तरुण पिढी या समाजाला लोकशाहीच्या पद्धतीने पुन्हा प्रश्न विचारते की आमचे नारे कुठेतरी बदलायला हवे, की गर्व से कहो हम हिंदू है आणि मग हमारा मुल्ला कहता है फखर से कहो हम मोमिन है. आजची तरुण पिढी लोकशाही पद्धतीने पुन्हा नारे देता, क्यों ना हम ये नारे बदलेंगे और हम सिर्फ नारा ये देंगे, शान से कहो हम सिर्फ इंसान है, हम सिर्फ इंसान है. मला असं वाटते या सगळे अत्याचार, हे सगळे प्रश्न महिलांच्या आयुष्याशी जास्त निगडित आहे. क्योंकि मेरे पेट में यदि थर्ड जेंडर पैदा होता है, आई म्हणून आणि बाई म्हणून सगळ्यात मोठी किंमत ही मला चुकवावी लागते. दिशा ते प्रत्यक्ष आयुष्य जगलेलं आहे, पण अनेक पुरुष इथे आपलं पालकत्व नाकारते जब ऐसा बच्चा माँ के कोख में पैदा होता है. तेव्हा मानवतेच्या दृष्टीने मला असं वाटतं हे सगळे प्रश्न समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. लिहिणं सोपं आहे हो, पण यामागे जसं मी कैदी भगिनीवर लिहिलं तेव्हा मला कारागृहातल्या लिखाणासाठी परवानगी काढावी लागली. परवानगी तर अगदी सहज भेटली. नंतर माझी मानवी हक्क आयोगाची सदस्य म्हणून मी 20 वर्ष कारागृहामध्ये काम केलं, पण ते पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर जेव्हा संबंधित विभागाकडे केलं तेव्हा शासनाच्या संदर्भात जे जे वाक्य होते ते ते सगळे आम्हाला खोडावे लागले. त्यामुळं अनेकदा लेखकांना हा त्रास सुद्धा सहन करावा लागतो. दुसरा प्रश्न जो आहे, हमीद दलवाई आणि मुस्लिम दलवाई यांनी जे समाजामध्ये त्या काळामध्ये 1970मध्ये एक मुस्लिम समाजामध्ये चांगली भावना रुजवली, आम्ही सर्वप्रथम भारतीय आहोत आणि नंतर मुसलमान आहोत. ही जी भावना त्यावेळी मुसलमान हमीद दलवाईंनी रुजवली. त्यानंतर मग शमसुद्दीन तांबोळी आहे, फखरुद्दीन बेनूर आहे ज्यांनी इस्लाम आणि भारतीय स्त्री लिहिली, त्यानंतर इमानदार आहे, अंजुम आहे. बायका फार मोठ्या प्रमाणामध्ये बोलायला लागल्या आणि साहित्यातून आपल्या व्यथना, आपलं जगणं हे मांडायला लागले. आणि मला असं वाटते की आपण लोकशाहीबद्दल बोलतो आहे तर इस्लामामध्ये म्हणजे हिंदू मुस्लिम हे भेद तर आहेच, पण आमच्या बायकांच्या वाट्याला शिया, सुन्नी, तबलिकी आणि तिचं माहेर पुरोगामी असते तर सासर कट्टर असते किंवा सासर पुरोगामी असते तर माहेर कट्टर असते. ह्या वेगळ्या प्रवाहाला सुद्धा तिला बळी पडावं लागतं. आणि पुन्हा हमने कितना भी बोले तरी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्याचं प्रमाण या समाजामध्ये खूप वाढतं आहे. पुन्हा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्यांची एक पिढी जे सामाजिक अभिसारण या समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीने करतात. तेव्हा अध्यात्मामधली लोकशाही कशी टिकवता येतील, एक स्त्रीवादी कार्यकर्ती म्हणून हा माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे. आणि अध्यात्मातील स्त्रीवादी रुजवण्यासाठी मग माझ्यासारख्या कवयित्री या समाजाला प्रश्न विचारते, क्यों मुझे ज्यादती करते हो इबादत करने की, यदि मैं जाय नमाज पर बैठकर इबादत कर भी लूं, आपको क्या खबर मैं अल्लाह का कलाम पढ़ रही हूँ या गायत्री मंत्र.
रझियाताई,
क्या जीवन में हिंदू या मोमिन बनना इतना जरूरी है? क्या जीवन में हिंदू या मोमिन बनना इतना जरूरी है? इंसानियत के लिए इतना काफी नहीं कि मेरे भी दिल में ऊपर वाले का खौफ है. अशा प्रकारे सगळ्या अँगलनी लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम साहित्य करतं आणि जे साहित्य वेदनेतून आलेलं आहे त्याची पातळी ही उंच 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 होत जाते.
तुमचं रजनी ते रझिया हे आत्मचरित्र प्रसिद्ध झालं आणि काल आपण चर्चा करत होतो तेव्हा तुम्ही म्हणालात की मी रजनी होते आधी, नंतर मी रझिया झाले. तर ही जी प्रक्रिया आहे एका धर्मातनं दुसऱ्या धर्मामध्ये जाण्याची, यातनं तुम्हाला मुस्लिम स्त्रियांच्या प्रश्नांशी अधिक जोडता आलं का, जोडून घेता आलं का? आणि या सगळ्या प्रक्रियेचा तुमच्या व्यक्तिगत आणि चळवळीच्या आयुष्यावर काय परिणाम झाला?
मी अभिमानाने सांगते की 38 वर्षापूर्वी मी एका मुस्लिम मुलासोबत विवाह केला आणि विशेष म्हणजे पवार सर, एकाच दिवशी एकाच नवऱ्यासोबत 3 पद्धतीने लग्न केलं. सकाळी 9 वाजता मंदिरात, 11 वाजता कोर्टात आणि 6 वाजता सासूबाई म्हणे, जब तक निकाह नहीं पड़ती तब तक मैं इसके हाथ का पानी नहीं पीती. और वो बहुत चाहती थी मेरे शोहर को. आणि मग निकाह झाला. तेव्हा मला मुस्लिम महिलांचं जे जगणं आहे ते खूप जवळून बघायला भेटलं. आम्ही 5 जावा आहे, आम्ही सगळे एकत्रच राहतो. नंतर मग निकाहे हलाल काय असते, रागाच्या भरात नवऱ्याने तलाक दिल्यानंतर त्या बाईचा दुसरा विवाह, तिच्या त्याच्यासोबत राहणं, त्याच्यासोबतचं मग तलाक आणि नंतर पहिल्यासोबतचं लग्न, हा निकाहे हलाल बायकांच्या आयुष्यातला मला समजून घेता आला. म्हणजे तलाक, जुबानी तलाक, रागाच्या भरात, दारूच्या नशेत, जचकी पिरियडमध्ये नवऱ्याने तलाक देऊ नये असा इस्लाम सांगतो, तरीसुद्धा जास्त तलाक याच पिरियडमध्ये होतात. तेव्हा बायकांचं काउन्सिलिंग करण्याचं काम मला करता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं फतवे.
सच माने तो फतवे काढणाऱ्या मौलानांना उनकी बीवी भी ज्यादा झेलती नहीं, फिर भी ये लोग फतवे निकालते हैं. तर या फतव्याला आम्ही सुद्धा बळी पडलेलो आहे. आम्ही चुकलो होतो हे आम्ही मान्य करतो, पण मार डालेंगे, काट डालेंगे, पीट डालेंगे, जला डालेंगे, हे सगळं जे काही आहे ते मला असं वाटतंय की मागच्या 10 वर्षाच्या पिरियडमध्ये कुठेतरी कालबाह्य झालेलं आहे. मुस्लिम महिलांचे प्रश्न मला मानवतावादी दृष्टीने आणि संविधानिक मूल्याच्या तत्वाने अधिक जास्त समजून घेता आलं आणि आमच्या परिसरात आमची जी तिसरी पिढी आहे ती साहित्यिकांना प्रश्न विचारते की बाबा माझे नमाज पडते, आई माझी पूजा करते, आम्ही काय करावे प्रश्न पडते, कारण ईश्वर एकच आहे असे गुरुजी सांगते. हे प्रश्न लोकशाहीला पूरक आहे आणि सामाजिक अभिसरणाला अधिक बळकट करणारे आहे असं मला वाटतं.
हिंदू धर्मामध्ये नास्तिक आहेत, तसे मुसलमानांमध्ये अल्लाला न मानणारे लोक आहेत का?
इस्लाम धर्मामध्ये पण आहे, ज्याला काफीर म्हणतात, मग ते वो क्या जाने इस्लाम, वो तो नमाज नहीं पडती. पण मग अशा वेळेला आमच्यासारख्या महिला त्यांना प्रश्न विचारतात की आम्ही नमाज पडत नाही पण समाजाच्या कामात येतो, कोणाविषयी चांगला विचार करतो, हेल्पफुल नेचर ठेवतो, पण एखादी दुसरा स्त्री किंवा पुरुष नमाज पडते पाचो टाईमची पण कोणाच्याही कामात येत नाही, मिसगाईड करते, क्रिमिनल वृत्तीचा आहे, भांडखोर करते, त्याचं अर्ध आयुष्य जेलमध्ये जाते. मग नमाजीवाला श्रेष्ठ समाजच्या नजरेमध्ये की न पडणारा हा जगण्याशी तुम्ही टच करू नका प्रश्न. तर ज्या आणि ते सच आहे की काल आपण जसं बोललो की जितनी इज्जत कुराण खानी में जाने वाले महिलाओं को दी जाती है तेवढी इज्जत माईकवर बोलणाऱ्या रजिया सुलतानाला नाही दिला जात.